राम शिंदेजींनी मला सांगितलं होतं, भाऊ आपण या सभागृहात आणि या मंत्रालयात आलो आहे पहिल्यांदा. मलाही काळ आठवतो, त्यांनी सांगितलं होतं मला, या सभागृहात आणि या मंत्रालयाच्या बिल्डिंगमध्ये मला माननीय अण्णासाहेब डांगेजी यांना भेटण्याकरता मला यायची इच्छा झाली. आणि इच्छा झाली असताना चौदा ऑगस्ट एकोणीसशे पंच्याण्णव ची गोष्ट त्यांनी सांगितली. चौदा ऑगस्ट पंच्याण्णव ला ते अण्णा डांगे साहेबांना भेटायला आले. पण तुम्हाला माहिती आहे मंत्रालयात आल्यावर काय काय करावं लागतं, कसे कसे बाबूला हात जोडावं लागतं, भाऊ ते माझी पास करून द्या, माझे हे करून द्या. दिवसभर दिवसभर त्या मंत्रालयाच्या सात मजल्याच्या बिल्डिंगमध्ये जाण्याकरता त्या सेक्युरिटीवाल्याच्या मागे, त्या पासवाल्याच्या माग दिवसभर काढून शेवटी त्यांना पास मिळाली आणि ते मग अण्णासाहेब डांगेंना भेटले. तो दिवस अत्यंत महत्वाचा होता. त्या दिवशी राम शिंदेनी शपथ खाल्ली होती, मी पाच वर्षानं दहा वर्षानं हे सेक्युरिटीचे सारे दरवाजे बंद करून सरळ राम शिंदे त्या मंत्रालयात जाईल असा मी माझा ठसा निर्माण करेल. हे कार्य राम शिंदेनी त्या ठिकाणी करून दाखवलं. त्या दिवशी खुणगाठ बांधली होती राम शिंदेनी की मला या सभागृहात यायचं आहे आणि सभागृहात तेवढा येताना नुसतं अण्णा डांगे साहेबांच्या त्या भेटीने राम शिंदे साहेबांनी आपला संकल्प पूर्ण केला. अण्णा डांगे साहेब तर मंत्री झाले, पण राम शिंदे मंत्री झाले. आणि आता तर राम शिंदे अशा ठिकाणी आहेत की ज्या ठिकाणी रासू गवई साहेबांनी काम केलं आहे, ज्या ठिकाणी प्राध्यापक बी टी देशमुखांनी काम केलं, ज्या ठिकाणी रामभाऊ मेघेंनी काम केलं आहे, प्राध्यापक रामभाऊ मेघेंनी,